नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तुम्हाला वाटेल सकाळी सकाळी काय रेसिपी <laughs> चालू केली आहे बनवायला, तर ॲक्च्युली हा ब्लॉग आहे अनंत चतुर्दशीचा. तर मला नैवेद्य दाखवायचा होता आणि आम्हाला आमच्या एका फ्रेंडच्या घरी पण जायचं होतं दर्शनासाठी, कारण आज गणपती बाप्पा आपले जाणार होते, त्याच्यामुळे तर नैवेद्य तर आवर्जून व्हायलाच पाहिजे. तर मी आदल्या दिवशी छोले भिजवून ठेवले होते, त्यांना मस्तपैकी मी 3 शिट्या काढल्या आणि आता मी फोडणीची तयारी करते. तर फोडणीसाठी माझं जे कांदा खोबऱ्याचं मी वाटण बनवून ठेवते, त्या वाटणामध्येच मी ही भाजी बनवलेली आहे. ही माझी पद्धत आहे, प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेजपत्ता आणि त्याच्यामध्येच मी आता टाकून देणार आहे वाटण. तर हे मी जवळजवळ एक अर्धा चमचाभर मी वाटण टाकलं असेल, कारण माझे जे छोले आहेत ते क्वांटिटी कमी आहे, 2 माणसांच्या पुरते मी बनवलेली आहे, त्यामुळे मी अंदाजे टाकलेला आहे. तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. त्याच्यामध्ये आता मी तिखट मला टाकायचं आहे, तर त्याच्यामध्ये मी घेतला आहे 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा आहे लाल मिरची पावडर, पाव चमचे आहे गरम मसाला आणि पाव चमचा आहे धणापूड आणि चवीप्रमाणे मी मीठ ॲड केलेलं आहे. थोडंसं मला ड्राय वाटतंय म्हणून मी त्याच्यामध्ये किंचित गरम पाणी ॲड करणार आहे. आणि आपल्याला हे जे वाटण आहे ना ते छानपैकी शिजू द्यायचं आहे. तर पाण्यासाठी मी जे ज्याच्यामध्ये छोले मी शिजवून घेतले होते तेच पाणी मी वापरणार आहे. कधीही आपण ज्याच्यामध्ये कडधान्य शिजवतो ते पाणी फेकायचं नसतं, ते एकतर भाजीमध्ये वापरू शकतो आपण, उसळीमध्ये किंवा चपातीचं पीठ वगैरे मळतो आपण त्यावेळेला ते पाणी यूज करायचं. ते पाणी अजिबात फेकायचं नाही, त्याच्यामध्ये भरपूर अशी सत्व आलेली असतात पदार्थाची, त्याच्यासाठी. तर आता हे मस्तपैकी आपल्याला हे आहे तळी यायला चालू झालेली आहे, छान शिजलेलं आहे आणि वास तर खूप मस्त सुटलेला आहे. आणि असं कांदा खोबऱ्याचं वाटण घरी तयार असेल ना तर पटकन आपली ही उसळ आहे ते तयार होते. म्हणजे छोल्याची उसळ नाही, कुठच्याही उसळी ज्या आपण बनवतो किंवा नॉनव्हेजसाठी पण हे बेस्ट ऑप्शन आहे. मी अजून थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करते, कारण मला थोडी पातळ आणि मीडियम अशा टाईपची ग्रेव्ही हवी आहे. आणि हे छानपैकी मी उकळू देणार आहे आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये छोले टाकणार आहे. आणि मस्त बघा तुम्हाला दिसेल उकळी फुटलेली आहे, तरंग आलेला आहे. आणि आता आपण मी छोले ह्याच्यामध्ये टाकते आणि छोले तर आपण मी ऑलरेडी शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे आता पटकन माझी ही छोल्याची जी उसळ आहे ती तयार झालेली आहे. पुढचा फायनल रिझल्ट ॲक्च्युली मी शूट केलं होतं, पण ते माझ्याकडून ती क्लिप मिस झाली, त्याच्यामुळे भाजीचा जो मस्त कलर आला होता ना काहीही न वापरता, तर तो छान दिसत होता. त्याच्याबरोबर आता मी एका साईडला परत मला गोडाची तयारी करायची होती, तर गोडासाठी मी शेवयाची खीर करणार आहे. त्याच्यासाठी मी 2 चमचे कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. हे जरा शेवया ज्या असतात त्या कधी कधी भाजलेल्या पण मिळतात रोस्टेडवाल्या, तर इथे मला तशा नाही मिळाल्या, त्याच्यामुळे मी थोड्याशा या तुपामध्ये खरपूस अशा भाजून घेणार आहे आणि जास्त काही अशा काळपट करायच्या नाही आहेत. तर तसं मग आपल्या जी शेवयाची खीर आहे त्याला पण तसाच कलर येईल. एक थोडासा असा तसा एक गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत खरपूस थोडीशी अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्या खिरीमध्ये टाकल्यावर असा कच्चेपणा येत नाही. मोदकाचा ऑप्शन मी विचार केला होता, पण मोदक मला आता कोणी खाणारे पण नाही आहे घरामध्ये जास्त, त्याच्यामुळे मी उकडीचे मोदक अवॉइड पण केले, कारण आमच्याकडे कोण जास्त आवडीने खात नाही. तर म्हणलं आता पटकन शेवयाची खीर बनवते, कारण आम्हाला नंतर परत निघायचं पण होतं जेवण वगैरे करून. तर ही छानपैकी एक 5-7 मिनटं मी छान असं रोस्ट करून घेतलेली आहे. आणि दूध पण जे आहे ते इथे फुल फॅट दूध मिळतं, होल मिल्क, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ती खीर जी आहे ती मस्तच होते. पण मी आता ह्याच्यामध्ये शुगर कुठेच टाकणार नाही आहे. माझ्याकडे मिल्कमेड होतं जे उरलेलं होतं, तर त्या मिल्कमेडमध्येच आपल्याला ही खीर बनवायची आहे. मिल्कमेडमध्ये स्वतःचाच एक गोडपणा असतो, त्याच्यामुळे परत साखर टाकायची गरज नाही आहे. पण गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता तुम्हाला दिसेलच काही मिनिटांमध्येच किती सुंदर असा कलर यायला चालू झालेला आहे शेवयांना. आणि ही माझी आमच्या घरात सगळ्यांना आवडते, त्याच्यामुळे शेवयाची खीर तर सणासुदीला मी आवर्जून करतेच, कारण आमच्या घरात सगळेजण ती खूप आवडीने खातात. एका साईडला मी ड्रायफ्रूटची पावडर पण बनवून घेतलेली आहे, तर त्याच्यासाठी मी पिस्ता घेतले आहे, काजू आहे, बदाम आहे. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आता इथे मी दूध घेतलेलं आहे अंदाजे, आणि हे अंदाजे 2 कपभर दूध आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये अजून एक अर्धा कप दूध मी ॲड केलं, कारण मला ही थोडी अशी ना आपण जसं घट्टसर थोडीशी मला बनवायची आहे, त्याच्यामुळे मी थोडीशी त्याच्यामध्ये अजून दूध ॲड करते. आणि तुम्हाला दिसेलच, कारण आपण तुपामध्ये आपण रोस्ट करून घेतल्यामुळे ना छान असा वर तवंग यायला सुरुवात होते. आणि आता काही नाही करायचं आहे, आपल्याला ही मस्तपैकी शिजू द्यायची आहे, कारण जसजसं ते दूध उकळत जाईल ना तसतशी ती शेवया जी आहे ते त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होणार. आता तुम्हाला दिसताना त्या कडक दिसतील, पण त्या हळूहळू दुधामध्ये सॉफ्ट होत जातात, त्याच्यामुळे एकदम मस्त अशी ही शेवयाची खीर तयार होते. आणि एका साईडला मी मिल्कमेड पण फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे, नॉर्मल टेम्परेचरला मी ठेवलेला आहे, म्हणजे तो मिल्कमेड त्याच्यामध्ये टाकलं की आपली ही ऑलमोस्ट खीर तयार होईल. तुम्हाला जर हवं असेल तर ह्या मोमेंटला तुम्ही थोडंसं दूध बाजूला काढून त्याच्यामध्ये केसर भिजून जरी ठेवलं तरी काहीच हरकत नाही आहे. केसर पण तुम्ही टाकू शकता, पण मला केसर वगैरे मी आता काही अवॉइड केलेलं आहे. मी फक्त ड्रायफ्रूटची आणि वेलची पूड आहे ती ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. केसर टाकल्यामुळे पण छान असा कलर येतो.
खिरीला. ड्रायफ्रूट म्हणजे हे जे काही इन्ग्रेडियंट्स आपण ॲड करतो हे आपण आपल्या आवडीने कमी जास्त करू शकतो. आता छान अशी उकळी जसजशी फुटेल ना तसं इतका मस्त वास असा यायला चालू होतो. आणि ह्याच्यामध्ये जे मिल्कमेड तुम्ही नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मिल्क पावडर पण टाकू शकता. मिल्क पावडर जर टाकली तर त्याच्यासोबत साखरही टाकावीच लागेल, कारण मिल्क पावडरला काही गोडी नसते. आता मी याच्यात हे मिल्कमेड टाकलेलं आहे आणि हे अजून मस्त जसं हे उकळत जाणार ना तसं मस्त अशी घट्टसर ग्रेव्ही होते आणि इतकी सुंदर होते म्हणून सांगू. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा मिल्कमेडची. आणि शेवयाच्या बदली तुम्ही तांदूळ पण टाकू शकता, म्हणजे तांदळाची खीर पण या पद्धतीने करता येते. जसं आपण फिरणी बनवतो तसं फिरणीचं काम हे मिल्कमेड जे असतं ते करतं. तर आता मी छान इथे ढवळत ढवळत उकळते आहे, म्हणजे खाली लागायला नको तळाशी. आणि काही जास्त वेळ मला काही हे करायची गरज नाही लागणार आहे, कारण मस्तपैकी आपल्या खिरीला उकळी फुटलेली आहे आणि मस्त असा वास सुटलेला आहे. आणि आता ह्या स्टेजला मी याच्यामध्ये वेलची पूड टाकणार आहे पाव चमचा आणि काही ड्रायफ्रूट्स ॲड करून घेणार आहे. आणि इतका सुंदर वास येतोय म्हणून सांगू, खूप छान वास येतोय खिरीचा वास. आणि ह्याच्यासोबत मी पुऱ्यांचा पण विचार केला आहे. तर आता मी फक्त त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर टाकून घेते. ड्रायफ्रूट पावडरने पण मस्त कलर येतो. मी थोडी जास्त टाकली, 1 चमचाभर ड्रायफ्रूट पावडर, आणि ही मी ग्राइंड करून घेतली होती. म्हणजे जरी लहान मुलांनी खाल्ली तरी त्यांना दातामध्ये यायला नको म्हणून मी ती काळजीपूर्वक ग्राइंड करून घेतलेली आहे. आणि वेलचीची पूड पण मी घरीच बनवलेली आहे, ती पण मी ग्राइंड करून घेतली होती आणि हे त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. आणि आता हे छान ढवळणार आहे मी आणि एक 5-7 मिनटं मी अजून छान उकळी फुटू देणार आहे. तोपर्यंत मी एका साईडला पुरीचं पीठ मळून पण ठेवते आहे. तर पुरीचं पीठ मळताना त्याच्यामध्ये आवर्जून रवा टाका. म्हणजे जर 2 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे तर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा तरी त्याच्यामध्ये रवा टाका. त्याच्यामुळे जी पुरी आहे ती छान मस्तपैकी फुगते आणि ती बराच काळ सॉफ्ट राहते. तर आपली आता ही खीर ऑलमोस्ट तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. आणि मी थोडेसे ड्रायफ्रूट अजून त्याच्यामध्ये ॲड केले, अजून त्याचं जो लुक्स आहे तो इन्हान्स होण्यासाठी. तर आता मी गॅस बंद करून टाकते आणि आता आपली ही खीर खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला दिसेल कलर किती सुंदर आलेला आहे. त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं होतं आणि संध्याकाळी आम्ही आमच्या फ्रेंडकडे आलो होतो. आणि ही आरतीची क्लिप आहे जेव्हा गणपती बाप्पाची आरती झाली होती आणि त्याच्यानंतर विसर्जन होतं. तर आम्ही सगळ्यांनी फार एन्जॉय केलं आणि असं गेट टुगेदर UKमध्ये करायला मिळाल्यावर तर फारच छान वाटतं. तर चला आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.